200 रुपयाला आहेत सिंगल. आणि खूप सुंदर अशा व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे तिकडे. काय किंमत आहे याची?
150 रुपये.
150 रुपये ना?
हे 450ला, 390.
450 390 तर 90 रुपयाला आहे. आणि तुम्ही ते व्हरायटी बघू शकता झुमक्यांची, झुमके वगैरे आहेत, असे सेट्स आहेत, तुम्ही ते बघू. 250 रुपये किंमत आहे. मोठ्यांमध्ये पण आहे आणि लेडीज साठी पण तुम्हाला इथे स्वेटर बघायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे सोमवारचा बाजार कव्हर करण्यासाठी डोंबिवली पूर्व सागर्ली इथे मित्रांनो आलेलो आहे. आणि आपण या बाजारामध्ये बघणार आहे आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल वगैरे बघायला मिळतात. तुम्हाला माझ्या आठवडी बाजारामध्ये भाजीपाला वगैरे असतो, तर सगळं काही आज आपण कव्हर करणार आहे. डबल डबल जे स्टॉल आहेत ते मी कव्हर नाही करणार, पण जे काही मी तुम्हाला दाखवेल ते गृहोपयोगी वस्तू तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. 10 रुपयापासून इकडे सुरुवात होते प्रत्येक वस्तूची. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, आपलं नवीन चॅनल चालू झालेलं आहे बोल भावा पॉडकास्ट चॅनल. जर तुमच्या मनातील काही प्रेरणादायी गोष्टी वगैरे असतील, तुमचे अनुभव असतील आणि जे तुम्हाला माझ्यासोबत अख्ख्या जगाला सांगायचे असतील तर नक्कीच बोल भावा पॉडकास्ट चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करा. डिस्प्लेवर तुम्हाला चॅनल दिसेलच आणि गुगल फॉर्मची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर तुम्हालाही माझ्या पॉडकास्ट चॅनलवर यायचं असेल तर लवकरात लवकर जावा पॉडकास्ट चॅनलला सबस्क्राईब आणि तिकडे तुम्ही गुगल फॉर्म भरू शकता. तर लवकरात लवकर आपली भेट होईल आणि मला बोल भावा या इंस्टाग्राम आयडीलाही तुम्ही नक्कीच DM करू शकतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आहे ना डोंबिवली ईस्टला उभा आहे. तुम्ही इथून याल ना तर तुम्ही डायरेक्ट स्टेशन पासून याल आणि या साईडने जर तुम्ही याल ना तर शिळफाटा हायवे मधून तुम्ही इथून आत येऊ शकतात. तर आज मी आहे ना Sagarli मध्ये आलेलो आहे. आज सोमवार आहे आणि सोमवारचा ना इकडे Sagarli चा आठवडी बाजार भरतो. बघूया इकडे आपल्याला काय काय बघायला मिळतं. डबल डबल आपण काही जर स्टॉल असतील तर ते दाखवणार नाही, पण जे काय आपल्याला चांगले चांगले स्टॉल दिसतील ते आपण कव्हर करूया. बघा, ह्या रस्त्यापासून ते त्या कॉर्नर पर्यंत इकडे आपल्याला आठवडी बाजार बघायला मिळतो. तर इकडनं आता आपण सुरुवात करूया. पण आहे ना इकडे लहान मुलांचे कपडे ते बघू शकतो. इथे आहे ना असे टी शर्ट्स वगैरे आहेत लहान मुलांचे, तुम्ही ते बघू शकता. तिथे आहे ना शर्ट आहेत, पॅन्ट्स आहेत. किती वर्षाचे आहेत?
2 वर्ष, 4 वर्ष.
ओके, 2 वर्ष 4 वर्षाचे आहेत इकडे. काय किंमत आहे याची?
150 रुपये.
150 रुपये ना? म्हणजे 150 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकतात, खूप सारे लॉंग मध्ये पण आहेत. आणि हे कसे आहेत?
सगळी 150 रुपये.
हे सगळे 150. आणि पॅन्ट?
पॅन्ट 250 रुपये, 300 रुपये, 200.
ओके, पॅन्ट 250 रुपये, 300 रुपये आहे. त्याच्या छोट्या पण तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही इकडे सायझेस बघू शकतात. हे किती वर्षापासून लास्ट आहे?
2 वर्षाच्याला, 12 वर्षाला.
ओके, 2 ते 12 वर्षापर्यंत आहे. तुम्ही ते बघू शकता. त्या मित्राचा स्टॉल आहे आणि दर सोमवारी इकडे स्टॉल असतो ना.
ओके, तर दर सोमवारी असतो. तर 5 वाजल्यापासून चालू होतो ना? 5 वाजल्यापासून हा मार्केट चालू होतो. तर तुम्हाला लहान मुलांचे कपडे वगैरे पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे ना आपल्याला असे लहान मुलांचे कपडे बघायला मिळतात. किती वर्षाचे आहे? कितने साल का है?
2 3 4 5 6 8.
ओके, 2 3 4 5 6 8 वर्षाचे आहेत.
1
काय प्राइस आहे याची?
150 रुपये.
150 रुपये. 150 रुपयाला तुम्हाला असे मिकी माऊसचे वगैरे बघायला मिळतील. 2 वर्षापासून सुरुवात आहे बघा. असे सुंदर टेडी बेअर वगैरे तुम्ही ते बघू शकतात. असे जर तुम्हाला कपडे घ्यायचे असेल लहान मुलांसाठी, गिफ्टिंग वगैरे साठी, मुला मुलींचे दोघांचे पण आहे, तुम्ही ते बघू शकता. दाखवतो काही तुम्हाला पीस.
चला 150 ला घ्या इकडे, मुलगी मुलगा बघा इकडे,
मुली मुलांचे 150 रुपयाला आहेत.
चला लहान पोरांच्या इकडे बघा.
खूप सुंदर असे. इथे एक आहे. हे असे खूप सुंदर असे सेट्स आहेत. तर असे सेट्स वगैरे तुम्हाला पाहिजे असतील तर हे तुम्हाला इथे Monday market सोमवारच्या बाजारामध्ये बघायला मिळतील. सोमवारच्या बाजारात जर तुम्ही आलात ना तर असा तुम्हाला भांड्यांचा स्टॉल बघायला मिळेल. तुम्ही ते बघू शकता. असे छोटे पेले पण आहेत, चहा वगैरे साठी आपल्याला पाहिजे असतात ते आहेत. जी छोटी ग्लास आहेत, कशी आहे ती?
20 का
20-20 रुपयाची आहे. इथे असे चहाचे कप पण आहे स्टील मध्ये.
50
तसंच तुम्हाला रवी किंवा लाकडी कोलपाटणं वगैरे इथे बघायला मिळेल.
कितनी?
तसंच हे आहे ना पिझ्झा वगैरे कट करण्यासाठी आहे. असे छोटे डब्या पाहिजे असेल ना तर त्याही तुम्हाला इथे बघायला मिळते. तसंच पुढे इकडे पावभाजी स्मॅशर वगैरे आहेत. असे तुम्हाला स्टीलचे डबे पाहिजे असतील तर तेही आहेत. ते असे डबे 60 रुपयाला आहेत. आणि जेवणाचे जर तुम्हाला डबे पाहिजे असेल तर इकडे तुम्ही बघू शकता रेंज आहे 7 बाय 3, 8 बाय 3 असे तुम्हाला इकडे दिसतात आहेत. आणि हे कसे आहे जेवणाचे डबे?
ये 200 का है.
200 रुपये.
इससे बड़ा में आएगा ये 260 का आएगा.
260. ओके, 200 रुपयाला आहे. हा 260 ला आहे. तुम्ही बघू शकता 3 कंपार्टमेंट वाला आहे. तसंच इथे पुढे आलात तर आपल्याला 4 कंपार्टमेंट वाला पण दिसेल. असे मोठे प्रत्येक वेगवेगळी साईज आहे. छोटी वाटी वगैरे आहे, तुम्ही ते बघू शकता. कोळपाटणं वगैरे इथे तुम्हाला बघायला मिळेल. चपातीचा डब्बा पण आहे तिकडे.
ये भी 50 दिया.
आणि इकडे बघाल तर तुम्हाला असे झारे पण बघायला मिळते. तर अशा सगळ्या काही वस्तू आहेत त्यांच्याकडे. असे बघाल ना तर असे छोटे परात वगैरे आहेत. ही कशी आहे?
ये 80 रुपये का है.
80. ही 50 रुपये.
ये 50,
ओके. आणि ही कशी आहे छोट्या?
वो 40.
40 रुपयाला आहेत. आणि हा सेट आहे का पूर्ण?
हाँ, ये 550 का 5 का सेट आएगा.
कसा आहे हा सेट? ओके, 550 रुपयाला तुम्हाला 5चा सेट असा बघायला मिळेल. तुम्ही ते बघू शकता. खूप सुंदर अशी इकडे भांडी आहेत वेगवेगळ्या प्रकारची. तर तुम्हाला अशी भांडी वगैरे घ्यायची असेल ना तर या मित्राच्या स्टॉलला इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. खूप सुंदर असे आपल्याला किचनचे प्रोडक्ट्स यांच्या स्टॉलवरती ते बघायला मिळाले. आलेलो ना तर घड्याळ आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. काय प्राइस आहे?
200,
200 रुपये. हे 200 रुपये आहे. ही कशी आहे?
240 का.
240 रुपये. आणि पुढे आपण बघितलं तर मोठ्या साईज मध्ये आहे. हे कसे आहेत मोठे?
280 ही 280 आहे, ती 300ला आहे.
वो भी है। ये बस 300 का है।
बरं, आणि हे कसे आहेत?
250 का है।
350 रुपये आणि 400 रुपये किंमत आहे. खूप सुंदर असे आहेत. हा एक सुंदर आहे. जर तुम्हाला असे वॉल क्लॉक पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
उसमें बड़ा नहीं है क्या? बड़ा वाला है, छोटा वाला। वो छोटा वाला है।
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ना असे टॉईज बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकता, लहान मुलांचे टॉईज आहेत. इथे पण आहे खाली. काय प्राइस आहे काका? 100. कोणतं पण? ओके, कोणतेही घ्या, 100 रुपयाला आहे. आता पोपट वगैरे आहे, साप आहे. तुम्ही इकडे असं माकड बघू शकता. जर तुम्हाला लहान मुलांसाठी असे टॉईज घ्यायचे असतील ना तर या काकांच्या स्टॉलवरती अवेलेबल आहे. सुंदर असे टॉईज आहेत, खाली पण ठेवलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. असे डॉल वगैरे आहे, कोणतेही घ्या, 100 रुपयाला आहे. आणि हा काकांचा इथे स्टॉल आहे. आपण आहे ना पुढे आलेलो आहे आणि अशा आपण आहे ना बॅग्स बघतोय, स्कूल बॅग वगैरे कॉलेजसाठी, ऑफिससाठी. काय प्राइस आहे याची?
230 का है, 290 का है।
ओके, 230 आहे, 290 आहे. ओके, आणि हे कसे ॲडिडास?
350।
350 रुपयाला आहे. तर तुम्ही ऑफिस यूज वगैरे साठी पण इकडे वापरू शकतात. असे तर मोठ्या पण आहेत.
अजून मोठी पाहिजे, अजून मोठी भी है, 350।
ह्या कितीला आहे? 350ला. ओके, हा मोठा 350ला आहे. आणि ह्या कशात मोठ्या एकदम ट्रॅव्हल बॅग्स आहेत ना, म्हणजे घेऊ शकतो, गावी वगैरे जाऊ शकता तुम्ही घेऊन.
350 का है.
350, 450, 390.
ये 450 ला, 390 ला.
आणि स्पायडरमॅन आणि अशा कार्टूनच्या बॅग्स कशा त्या?
190.
190ला. ओके, आणि ट्रॅव्हलिंग 450 रुपयाला आहेत.
450.
ओके, तुम्ही ते बघू शकता पुमा वगैरे ब्रँडच्या पण तुम्हाला इकडे बघायला मिळतील. तर असे तुम्हाला बॅग्स वगैरे घ्यायचे असेल ना तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
बड़ा छोटा
हा दादांचा स्टॉल आहे. ना पुढच्या स्टॉल वरती आलेल्या काकांच्या इकडे आपल्याला ना रेडीमेड ब्लाउजेस बघायला मिळतात आहे. 150 रुपये, 200 रुपये, प्रत्येक साईज अवेलेबल आहे. तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला पाहिजे त्या वेगवेगळ्या पद्धतीमध्ये तुम्हाला इकडे ब्लाउजेस समोरच त्यांनी डिस्प्ले पण लावलेला आहे. आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहेत सोमवारच्या बाजारमध्ये. आणि हा काकांचा हा स्टॉल आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर साईज नुसार तुम्ही घेऊ शकता.
देखने का था।
पुढे आलेलो आहे. इकडे आपल्याला ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतोय. मंगळसूत्र आहेत. कसे आहे काका?
50 रुपयाला आहे. इकडचे मोठे 100 रुपये.
ओके, 50 आणि हे कितीला?
100 रुपये.
100 रुपयाला तुम्हाला असे डेली यूज वगैरे साठी, फंक्शन साठी जर पाहिजे असेल तर असे 100ला तुम्हाला इथे मंगळसूत्र बघायला मिळते. हे असे झुमके पण आहेत. कसे ते झुमके?
100 वाले तुमचे कुठला पण घ्या, 90 रुपयाला द्या.
ओके, 100 आहेत. कोणता घेतला तर 90 रुपयाला आहे. आणि तुम्ही ते व्हरायटी बघू शकता झुमक्यांची. झुमके वगैरे आहेत, असे सेट्स आहेत, तुम्ही ते बघू शकता. परत बाकीचे तुम्हाला हेअर एक्सेसरीज आणि ब्युटीचे प्रोडक्ट्स बघायला मिळतील. नेल पॉलिश वगैरे, असे छोटे हेअर क्लिप्स वगैरे बघायला मिळतील. क्लिप्स वगैरे आहेत. आणि काका, हे क्लिप कसे स्टार्टिंग आहे प्राइस?
10 रुपयाला एक आहे, हे 10ला 2 आहे.
ओके, 10ला एक आणि हे 10ला दोन आहेत. दोन छोटे टिकल्यांचे तुम्हाला असे पाकिट बघायला मिळते, डब्बी आहे. असे सगळे हेअर एक्सेसरीज आहेत. जर तुम्हाला ह्याच्यामधलं काही आवडलं ना तर नक्कीच तुम्ही या काकांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. तर इथून जर पुढे आपण आलो ना तर इकडे आपल्याला सगळा हा भाजी मार्केट बघायला मिळतोय. याच्यामध्ये तुम्ही टॅमॅटो वगैरे बघू शकता, टॅमॅटो आहेत. इथे आपण पुढे बघितला तर टॅमॅटो 20 रुपये 30 रुपये किलोच्या ह्याच्याने ते ओरडतात आहेत आणि खूप अशी गर्दी आहे आणि प्रत्येक तुम्हाला फ्रूट वगैरे असे बघायला मिळतील. तसंच आता इथून आता आपण आहे ना परत पाठीमागे चाललेलो आहे, जिथून आपण व्हिडिओ सुरुवात केलेली तिकडे. आणि या बाजारामध्ये तुम्हाला भाजीपाला वगैरे असं सगळं काही बघायला मिळणार आहे. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. दरवाजाला लावणारे आपल्याला ते तोरण बघायला मिळतात आहे. कसे काका हे?
160.
160 रुपये ना हे?
सब 160 वाला.
ओके, ही लाईन आहे 160 आहे. ही कशी आहे?
ये 180 वाला सब.
180. आणि 3 फुटाचे आहे? 3 फूट आहे.
30
ओके, 3 फुटाचे आहेत, 180. आणि हे कसे आहेत?
220.
220 रुपयाला. 220 रुपयाला तुम्हाला असे दरवाजाला लावणारे तोरण बघायला मिळते. 220 रुपये किंमत आहे. आणि हे काय रुमाल आहे ना? ओके, काय प्राइस आहे याची?
130.
130 रुपयाला असे मोठे रुमाल बघायला मिळते तुम्हाला. आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहे याच्यामध्ये. पाठीमागे त्यांनी लावलेले आहे. इकडे पण तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर असे दरवाजा लावण्यात तोरण आहे. हे कसे आहेत? सेम तेच आहे ना? 160 रुपये किंमत आहे. तुम्हाला दरवाजाला लावणारे तोरण वगैरे पाहिजे असेल ना तर या काकांकडे तुम्ही येऊ शकता. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. आता थोड्या दिवसात हिवाळा येतोय, तर लहान मुलांचे स्वेटर आपल्याला इथे बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकता. हे किती वर्षाचं आहे? कितने साल काय?
वाला आएगा भाई 1-2 साल.
2 साल. काय प्राइस आहे याची?
250.
250 रुपये किंमत आहे. मोठ्यांमध्ये पण आहे आणि लेडीज साठी पण तुम्हाला इथे स्वेटर बघायला मिळेल. हे कशी आहे?
400.
650, 400 रुपये किंमत. आणि इकडे आपल्याला जर पुरुषांसाठी पाहिजे तर ते पण आहेत, इथेही बघू शकता. हे कसे आहे?
550.
550 रुपये. तर खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इकडे बघायला मिळतात आहेत. तर तुम्हाला कोणत्याही ह्याच्यातलं स्वेटर वगैरे घ्यायचं असेल ना ते पण तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं लावलेलं आहे स्वेटर्स वगैरे. तर नक्कीच तुम्ही मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. पुढे आलेलो इथे आपल्याला लेडीज चप्पल बघायला मिळतात आहेत. काय रेंज आहे प्राइस? ओके, कोणतीही घ्या 150 रुपयाला आहे. तुम्ही बघू शकता. यामधले कोणतीही तुम्ही चप्पल घेऊ शकता. वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळते चप्पलींमध्ये. यामधलं कोणताही चप्पल घेतलात तर ह्या तुम्हाला 150 रुपयाला इथे बघायला मिळणार आहे. तर ह्याच्यातलं कोणतीही चप्पल आवडली ना तर या काकांचा स्टॉल आहे, तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. असे तुम्हाला शॉर्ट्स बघायला इथे मिळतील. काय प्राइस आहे याची?
150.
150 रुपये. ओके, तसे इथे पण असे शॉर्ट्स आहेत. तुम्ही 3/4 बघू शकता तिकडे. 3/4 कसे आहे?
150.
150. आणि ट्रॅक पॅन्ट 200 रुपयाला. आणि छोट्या छोटी मोठी कोणतीही घ्या, 200 रुपयाला आहे. पाठीमागेही तुम्हाला इथे 200 रुपयाला बघायला मिळेल ट्रॅक पॅन्ट वगैरे. तुला ट्रॅक पॅन्ट पाहिजे वगैरे असेल आणि तुम्ही सोमवारच्या बाजारात येत असाल तर नक्कीच या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. आपण आहे ना गाऊनच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई, कसे गाऊन आहेत?
जसे घ्याल तसे 100 पासून स्टार्ट.
ओके, 100 रुपयापासून स्टार्ट आहे. फ्री साईज आहे.
जसे नॉर्मल.
ओके, साईज आहे त्याच्यामध्ये. आणि या साईडचे बघितलं तर 250 रुपयाला आहे तिकडे गाऊन वगैरे. आणि परकर आहेत ना?
100 रुपये.
100 रुपयाला परकर वगैरे आहेत. जर तुम्हाला गाऊन वगैरे पाहिजे असेल ना तर इकडे समर्थ कृपा हे तुम्हाला दुकान दिसेल, त्याच्या खाली ताईंचा इकडे स्टॉल लागतो. तसंच बाजूला आपण इकडे बघितले ना झुमके इथे आपल्याला इथे बघायला मिळतील. कसे आहे ताई हे?
ते 100 वाले.
100 आणि हे?
ते 100, हे 30 रुपये इथून.
ओके, 30 रुपयाचे पण आहेत. 30 रुपयाचे पण इथे कानातले वगैरे आहेत. जर तुम्हाला असे कानातले वगैरे पाहिजे असतील ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. खूप सुंदर असे लॉंग मध्ये पण तुम्हाला झुमके वगैरे इथे बघायला मिळतील. तर असे तुम्हाला झुमके वगैरे पाहिजे असेल किंवा तुम्हाला इकडे गाऊन परकर वगैरे घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. पुढे आलेलो आहे, इथे लहान मुलांचे आपल्याला ब्लॅक मध्ये शूज बघायला मिळतात आहेत. काय प्राइस आहे याची?
200 रुपये दादा.
200 रुपये. आणि काका मोठे कसे आहेत?
मोठे 250 रुपये.
250. आणि व्हाईट?
व्हाईट 200, 250.
ओके, 200-250 रुपयामध्ये आहे. इकडे लेडीजचे आपल्याला चप्पल बघायला मिळतात आहेत. हे कसे लेडीजचे?
हे 100 वाली.
100 वाले आहेत. ओके, आणि ते क्रॉक्स कसे आहेत?
क्रॉक्स 80 रुपये.
हे कितीला आहे?
80 रुपये.
80 रुपयाला तुम्हाला लहान मुलांचे असे क्रॉक्स बघायला मिळतील. मोठ्यांचे पण आहेत तिकडे. जर असे क्रॉक्स वगैरे तुम्हाला पाहिजे असतील ना तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. दादांचा स्टॉल पण बरोबर श्री समर्थ कृपाच्या बरोबर खाली आहे. पुढे आलेलो आहे आणि कुर्तींचा स्टॉल बघायला मिळतोय. फुल आहे, लॉंग आहे kurti. काय प्राइस आहे याची?
200 रुपये झाला.
200 रुपये. ओके, आणि ऑल साईज अवेलेबल आहे.
एकच रेट 200. हाँ, होलसेल.
ओके, सगळ्या साईज अवेलेबल आहे. कॉटन आहे ना?
हाँ, कॉटन.
प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला इथे चिकन करी आहे.
नहीं नहीं, चिकन करी हो.
ओके, चिकन करी आहे. आणि हे कसे सेट्स आहे ते?
ये 400, 450 और टू पीस 550.
हा, 2 पीस 550.
हाँ, और वन पीस लॉन्ग मध्ये 550,
बरं, हा, 550. ओके,
टू पीस 650, 750, थ्री पीस.
650. हे 650, 750.
हाँ, 750, 750.
ओके, 750 रुपयाला 2 पीस तुम्हाला असे इथे बघायला मिळतील. सगळ्या साईज अवेलेबल आहे. चिकनकारी कॉटन मध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते. तर खाली पण तुम्ही ते बघू शकतात. खाली पण त्यांच्याकडे खूप सुंदर असे kurti इथे अवेलेबल आहेत. तुम्ही ते बघू शकता. हे वन पीस आहे ना?
हाँ, वन पीस है वो 450 रुपये का.
450 रुपयाला हा वन पीस आहे इथे. तर तुम्हाला असे काही वन पीस वगैरे किंवा असे ड्रेस घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या सोमवारच्या बाजारला येऊ शकता. खूप सुंदर अशा व्हरायटीज आहेत. पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता. खूप सुंदर असे पॅटर्न वगैरे आहेत तिथे.
वेगवेगळे डिझाईन, कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. टू पीसचे सेट्स पण खूप सुंदर आहेत, कलर कॉम्बिनेशन आहे आणि खूप सारे व्हरायटीज आहेत इथे.
हे 200 बघा.
ओके, आणि हे खालचे ते 200 रुपयाला आहेत ना?
नाही, खालचे नाही, खालचे नाही, खालचे नाही.
ओके, हे
या बघा बघा, 200 घ्या.
हे इकडनं 200. ओके, हे 200 रुपयाला आहेत जे लॉंग आहेत ते 200 रुपयाला आहेत सिंगल. आणि खूप सुंदर अशा व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. जर असे तुम्हाला काही शॉर्ट kurti, लॉंग kurti किंवा टू पीस घ्यायचे असतील, वन पीस घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. या दादांचा स्टॉल आहे ना, बरोबर तुम्हाला इकडे या गेटच्या बाहेर बघायला मिळेल. पार्क स्काय वन म्हणून ही सोसायटी आहे, या गेटच्या बरोबर बाहेर तुम्हाला सोमवारचा बघायला मिळेल. पुढे आलेलो आपल्याला इथे सिंगल आणि डबल बेडशीट वगैरे बघायला मिळतील. काय किंमत आहे
Single bed, double bed.
Single बेडची? कशी आहे?
400ला जोडी.
ओके, 400ला जोडी. कॉटन आहे. ओके, कॉटन मध्ये तुम्हाला सिंगल बेडशीट बघायला मिळेल. आणि डबल कसे आहे?
500 रुपये जोडी आणि 700 रुपये जोडी.
500 रुपये आणि 700 रुपये. बरं, आणि चटई कशी आहे त्या?
चटई 160 रुपये.
160. ओके, आणि मोठी साईज?
मोठी साईज मध्ये दोन साईज, 6 बाय 9 आहे आणि 6 बाय 6 आहे.
कशी आहेत?
6 बाय 9 पाहिजे तुम्हाला 450ला आहे आणि 6 बाय 6 पाहिजे तर 250ला आहे.
250ला. बरं, आणि अजून आपल्याकडे काय व्हरायटीज आहेत?
चादरी आहे, गालीचा आहे, बेडशीट आहे, ब्लँकेट मध्ये आहे, सोलापुरी चादरी आहे.
ओके, ब्लँकेट आहे. बरं, सोलापुरी चादर कशा आहेत?
700 रुपये जोडी आहे, ते दिनेश सोलापूर आहे आणि मयूर सोलापूर पाहिजे तर 900 रुपये जोडी.
900 रुपये जोड आहे.
ओरिजिनल सोलापूर आपल्याकडे आहेत ना, सिंगल वाली पण आहे, डबल वाली पण आहे.
ओके ओके. आणि सतरंजा कशा आहेत आपल्याकडे? बरं, आणि
सिंगल वालीचे प्राइस आहे 250ला आहे आणि डबल बेड वालीची साईज आहे 450ला आहे.
450ला एक. ओके, आणि दर मंडेच्या इकडेच असतो ना आपला स्टॉल?
हो, दर मंडे आपण इथे.
मंडेचा स्टॉल मित्राचा इकडे असतो आणि नक्कीच तुम्ही याच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. बेडशीट वगैरे तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही इकडे सतरंजी वगैरे बघितलात, चटई वगैरे आहेत, तर नक्कीच तुम्ही याच्या स्टॉलला व्हिजिट करा. मराठी माणूस आहे. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो, इकडे आपल्याला kurti बघायला मिळतात आहे कॉटन मध्ये. ओके, काय प्राइस आहे याची कॉटनची स्टार्टिंग?
सब है। 450, 550, साढ़े
ओके, 450, 550 आहे. सगळ्या साईज तुम्हाला इथे बघायला मिळतील कॉटन मध्ये. खूप सुंदर अशा व्हरायटीज आहेत, हे बघू शकता.
ब्लॉग बनाते हैं।
आणि सिंगल कसे आहेत?
ये 150 वाला है।
150 वाले आहेत ना? ओके, आणि सेट कसे आहेत बाकीचे?
400, 500, 600, जैसा आप लोग वैसा
ओके, 400, 500 आणि 600 तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि हा कसा आहे?
सस्ते वाला भी है, महंगे वाला भी है।
हा कसा आहे?
ये 650 रुपये।
650, 650 रुपयाला तुम्हाला हा सेट बघायला मिळेल.
सबसे सस्ता मेरे पास मिलेगा, किधर भी नहीं मिलेगा।
म्हणजे सगळ्यात सगळ्यात स्वस्त तुम्हाला या मित्राकडे बघायला मिळणार आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
ये।
पाठीमागे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं. ओके, आणि मित्राचा चॅनल आहे टेकचा, तुम्ही ते बघू शकतात, लकी बाय लकी म्हणून. तर नक्कीच तुम्ही त्याला सबस्क्राईब करू शकतात आणि खूप सुंदर असे त्याचे कॉन्टेंट असतात. आणि मित्राने आहे ना मंडेच्या बाजारामध्ये आहे ना त्याचा हा स्टॉल लावलेला आहे. तर ह्याच्यामधलं कोणत्याही व्हरायटी आवडली ना तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. kurti वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.